एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. असं एन्काउंटर झालं पाहिजे, तोपर्यंत बलात्कारी समाजावर वचक बसणार नाही, हे मी महिला म्हणून बोलते. आम्हाला सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे, याकरता असं एन्काउंटर झालं पाहिजे. त्यांच्या विरोधात पुरावे आहेत, आम्हाला अशा प्रकारची शक्ती कायदा पाहिजे. कोर्टात निकाल लागले तर उत्तम आहेत, जर असे निकाल लागले तर अतिउत्तम आहे. आता विरोधी पक्ष सकाळी सकाळी उठून बोंबलत असतात तेव्हा हैदराबाद येथील पोलिसांचं कौतुक केलं म्हणजे त्यांना वेगळा न्याय आणि यांना वेगळा न्याय असं कसं असू शकतं? जर पोलिसांना लागलं तर पोलिसांना पक्षाच्या वकिलाची टीम देखील देऊ, असं शर्मिला ठाकरे यांनी सांगितलं. शर्मिला ठाकरे यांनी अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे आणि संजय शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळेला त्यांच्यासोबत मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव, मनसे महिला शहर अध्यक्ष समीषा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवी मोरे आणि इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
पॉलिटिकल पक्षाची राज ठाकरेंची बायको म्हणून बोलत नाहीये. मी आज इथे महिला म्हणून बोलते. मला स्वतःला एक मुलगी आहे आणि मी तमाम महिलांच्या बाजूने बोलते की आमच्यामध्ये इतकी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. आम्ही जे दररोज पेपरमध्ये वाचतो, इतके हिंस्त्र गुन्हे घडतायत, नुसते बलात्कार होत नाहीत, बलात्कार केल्यानंतर इतके वाईट पद्धतीने खून होतोय. त्याच्यामुळे मी ॲज अ महिलांची रिप्रेझेंटेटिव्ह बोलते. तुम्ही राजकारणी काय बोलतायत, समोरचे विरोधी पक्ष काय बोलतायत, कोर्ट काय बोलतंय, मला त्याच्याशी कोणाशीही पडलेली नाहीये. मी ॲज अ महिला बोलते की आज महिला म्हणून मला अभिमान वाटला आणि मी त्या पोलिसांचं कौतुक करते की आम्हाला सुरक्षिततेची भावना जर निर्माण व्हायची असेल तर असे एन्काउंटर झाले पाहिजे.